राम कृष्ण हरी.
हरी जय हरी जय हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरी. जय जय राम कृष्ण हरी. टाळ वाजवा टाळ.
राम कृष्ण
हरी जय जय. स्वागत आहे. तुमच्या स्वागतासाठी आम्ही त्याचप्रमाणे आपले मतदारसंघाचे खासदार वाकचौरे साहेब यांचे चिरंजीव आमचे रोहितदादा या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. जरी आमचे भाऊसाहेब वाकचौरे साहेब या ठिकाणी नसले, पण कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, असा सात्विक पोरगा की पंढरीच्या वारीला भेटणाऱ्या अशी सात्विक पोरं वारीला येत आहे. हा निवृत्तीनाथाचा सोहळ्यातला आनंद. विठ्ठल विठ्ठल. मी सांगितलं आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साध. महाराज म्हणतात शपथ घेऊन सांगतो, शपथ, त्या पांडुरंगाला ह्या दोन वाऱ्या सोडून दुसरी वारी आवडत नाही. म्हणून त्या पांडुरंग परमात्म्याला आषाढीची वारी आवडते. म्हणून आपण सगळे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते भुवैकुंठ पंढरीकडे जात असताना माझी सगळ्यांना विनंती असते, कायम आपण महिनाभर
पंढरीची वारी मल्हारीची वारी.
हे हम वागा सोम वागा प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या मल्हारीची वारी मल्हारीची वारी, हे माझ्या मल्हारीची वारी मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी.
आणि ऐका ऐका आता टाळी टाळी एक टाळी. हा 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 हा. या वारीमध्ये बेलापूरला येण्याचा आनंद सांगू. आज गणेश बाबांनी एवढी मोठी सेवा केली ना, एक पद त्यांच्याकरता ऐका ते पद. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ, गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ, पताका लावणी काटीला, पताका लावणी काटीला, गणेश बाबा वारकरी आलाय भेटीला, गणेश बाबा वारकरी आलाय भेटीला. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ, गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ, पताका लावून काठीला, हे पताका लावून काठीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. श्रीराम
जानकी
जय हो, जय हो.
मेरे सीने में श्री राम जानकी
हरि बोल.
मेरे सीने में
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में. हरि बोल, जय हो.
श्री राम जानकी
हरि बोल.
मेरे सीने में श्री राम जानकी मेरे सीने में
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में.
घर घर में अब एक ही
ताली ताली, हा हा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
मेरा भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय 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 राम बोलेगा.
हम हिंदू हैं बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर.
हम हिंदू हैं बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर.
करेंगे हम
ताली ताली, हा हा.
सबको डर, सबको डर.
सबको डर.
राम नाम का पी के प्याला,
श्री राम.
राम नाम का पी के प्याला, सारे जग में गूंजेगा.
हरि बोल.
राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में.
ओ श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में. हा वारीचा आनंद आहे. म्हणून सगळ्यांनी या सोहळ्यात चालत असताना नामस्मरण, काकडा सकाळचं भजन नित्य नियमानं केलं पाहिजे. 8:45 वाजून गेले, 9ला 5 कमी, बोलता बोलता अर्धा तास जास्त झाला. म्हणून झालेली सेवा समर्पित करत असताना वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आधी देवाचं भजन करा. देवाचं भजन झालं की संतांचं करूया. त्यानंतर या ठिकाणी सत्कार होतील. अध्यक्ष, विश्वस्त सगळी मंडळी आलेले आहेत. त्याचप्रमाणे वाकचौरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. माझी सगळ्यांना विनंती, देवाचं भजन करा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
विठोबा
विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
वारकरी संप्रदायाच्या.